मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवतोय मी. पावसाळा सुरू झाला आहे आणि पाण्यामध्ये आपण गाडी अ, कशा पद्धतीनं पाण्यातून गाडी काढली पाहिजे, कुठं कुठं हे केलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, रस्ता माहिती असेल, दररोजचा रस्ता असेल तुमचा, तरच तिथं तुम्ही थोडंसं डेअरिंग करा पाण्यामध्ये. पण तिथं पण पाण्याचा अंदाज घ्या, विनाकारण आपण जास्त पाण्यामध्ये गाडी घालतो आणि आपलं नुकसान करून घेतो. तर इथं पहा, मला इथं अ, येऊन भरपूर दिवस झाले होते. अ, मी आलतो याच्या अगोदर पण पण मला रस्त्याची काहीही माहिती नव्हती की इथं कुठं खड्डा झाला आहे का की काही का. त्याच्यामुळे मी पाठीमागेच थांबलो आणि तिथं जे दररोज जाणारे असतील किंवा कोणी असतील, तर ज्यांना रस्त्याची माहिती असेल, तर अशा दोन तीन गाड्या मी पास होऊ दिल्या आणि त्याच्यानंतरच मी माझी गाडी तिथून काढण्याचा प्रयत्न केला. तर शक्यतो होता होईल तेवढं असं पाण्याच्या ठिकाणी आपली गाडी जर पास करायची असेल तर थोडंसं वेट करा, थोडंसं दोन चार गाड्या पहिलं जाऊ द्या आणि त्याच्यानंतरच आपण आपली गाडी नंतर पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. जर नवीन ठिकाणी असाल तर हाच नियम आहे मित्रांनो.
उधर से देखो ना, ऑटो जाके उधर उधर वो गाड़ी का पीछे जाना है, ये गाड़ी का, ये वाला गाड़ी का पीछे है।
गाड़ी का पीछे जाएगा तो
हाँ ना,
ये सामने गाड़ी जा रहा है ना,
जैसा पानी में मत जाने दो, इतना बहुत तेज पानी है.
वो जो मोटरसाइकिल जा रहा है ना कि राइट राइट साइड को ऊंचा है।
मित्रांनो, अशा ठिकाणी जर छोटे मुलं असतील तर शक्यतो अशा पाण्यामध्ये गाडी घालण्याचं टाळा.
वो देखो, इसको पीछे ले।
जा रहा है।
हाँ।
वो बंद पड़ेगा ना तो अपना बंद पड़ेगा, मालूम है क्या?
हाँ?
बंद पड़ेगा ना तो पूरा वाट ही लगेगा.
सब मेरा
जेव्हा आपल्याला असं कोणी सांगतं मित्रांनो, तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास न ठेवता, का तर पाण्याच्या खाली काय अडचण आहे हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं शक्यतो होता होईल तेवढं बोलण्यापेक्षा अगोदर डोळ्यांनी पहा आणि डोळ्यांनी पाहिल्याच्या नंतरच आपलं आपलं नुकसान टाळण्याचा प्रयत्न करा. इथं नुकसान आपलंच होतं. गलती से भी बंद पड़ेगा ना तो इंजन में पानी जाएगा, इंजन में पानी गया ना तो कार्यक्रम होगा. गिर गया रे बंद, इसका इसका पड़ गया बंद.
हाँ? तो बंद पड़ गया क्या?
बंद पड़ गया उसका गाड़ी, देखो.
चलो, अपना तो अपना तो बच गया.